आणि पंढरपूरच्या अनेक आठवणी माझ्या मनात आहेत. 10 वर्ष या ठिकाणी आपल्याला पार्लमेंटचे मेंबर म्हणून त्या जनतेने मला मोठं सहकार्य केलेलं होतं. आणि आता मी शिर्डीला जाऊन चूक केली असं मला वाटतंय, कारण मी पुन्हा इथेच उभा राहिलो असतो तर मी तिसऱ्यांदा इथे खासदार होऊ शकलो असतो. पण ठीक आहे, आता मी राज्यसभेमध्ये आहे आणि राज्यसभेमध्ये महिनाभर आपलं अधिवेशन चालू होतं. विरोधकांनी सातत्याने त्याला शांत बसा म्हणून एक मान्सून सेशन जे आहे, हिवाळी अधिवेशन पार्लमेंटचं झालं आणि या अधिवेशनामध्ये विरोधकांनी मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ घातला आणि अजिबात यावेळेला काम होऊ दिलं नाही. जनतेचा पैसा बर्बाद करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. एक तर मतांची चोरी केली जाते अशा पद्धतीचा खोटा आरोप लावून इलेक्शन कमिशनच्या अधिकारावर कोणालाही अशा पद्धतीनं त्यांच्यावर अधिकार गाजवता येत नाही आहे. सरकारला सुद्धा इलेक्शन कमिशनची बॉडी वेगळी स्वतंत्र असल्यामुळं सरकारलाही त्यांच्याबरोबर काय असं सरकार म्हणून त्या ठिकाणी काय त्यांच्यावर बंधन किंवा काय करू शकत नाही. पक्ष म्हणून त्यांच्याशी आपण चर्चा करू शकतो. आणि इलेक्शन कमिशननी बिहारच्या निवडणुकीच्यासाठीच नव्हे, सर्व देशामध्ये ज्या ज्या राज्यात निवडणुका होतील, विधानसभेच्या, त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या असतील किंवा लोकसभेच्या असतील, त्यावेळेला जे मतदार डेथ झालेला आहे, मृत झालेले आहे, अशा लोकांची नावं काढून टाकण्याचा प्रयत्न इलेक्शन कमिशनचा आहे. त्याचबरोबर एकच मतदार 2 ठिकाणी 3 ठिकाणी मतदान करत असेल तर ते सुद्धा त्याचं मतदान इलिगल आहे आणि त्यामुळं त्याला एका ठिकाणी कुठे मतदान करण्याचा अधिकार आहे. जसं आता मुंबईमध्ये सर्व देशातले लोक मुंबईमध्ये राहतात आणि अनेक लोकांचं जे मतदान आहे ते युपीमध्ये आहे, बिहारमध्ये आहे, त्यांच्या राज्यामध्ये आहे आणि मुंबईमध्ये राहत असल्यामुळे त्यांचं महाराष्ट्रामध्ये त्यांचं मतदान आहे. म्हणून त्याची चौकशी करण्यासाठी इलेक्शन कमिशननी काय बंधनं टाकलेली आहे आणि त्याचा तोटा फक्त विरोधकांना असं नाही, आम्हालाही आहे. आम्हाला मतदान करणारे मतदार त्या मध्यामध्ये जे पेपर देणार नाही जन्माचा दाखला आहे, बाकीचे जे काही पुरावे आहेत ते त्यांनी दिले नाहीत तर त्यांचं नाव मतदार यादीत जात नाही आहे. आणि राहुल गांधी पुन्हा पुन्हा सांगतायत की ते प्रेझेंटेशन आहेत, ते देत आहेत, ते जसं ते सायंटिस्ट आहेत अशा पद्धतीनं राहुल गांधींचं काम चाललेलं आहे. पण इलेक्शन कमिशनच्या समोर जाऊन ते चर्चा करायला तयार नाही आहे. आणि आमची सूचना राहुल गांधींना अशी आहे की जर मतदानाची चोरी होत असेल तर आपण इलेक्शन कमिशनला जाऊन भेटलं पाहिजे. त्या ठिकाणी जाऊन त्यांच्यासमोर काय त्यांची त्यामध्ये बदल करणं आवश्यक आहे ते सांगितलं पाहिजे. आणि असं न सांगता फक्त इलेक्शन कमिशन मोर्चा काढायचा, रोज कोणाला प्रेझेंटेशन द्यायचं, हे बरोबर नाही आहे. त्यामुळं मला असं वाटतं की इलेक्शन कमिशन इंडिपेंडंट आहे, ते काय भाजपचं इलेक्शन कमिशन नाही आहे, ते नरेंद्र मोदींच्या सरकारचं इलेक्शन कमिशन नाही आहे, ते सगळ्या पक्षांचं इलेक्शन कमिशन आहे. सगळ्या पक्षांच्या फक्त निवडणुका घेण्यासाठी, मतदार यादी बनवण्यासाठी, मतदारांची चोरी होऊ नये यासाठी आणि बोगस मतदान होऊ नये यासाठी निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार इलेक्शन कमिशनला आहे. म्हणून राहुल गांधी जे काय सातत्यानं आरोप करतायत ते चुकीचं आहे. आणि आता लोकसभेमध्ये संविधानाचा मुद्दा चालला, लोकसभेमध्ये संविधानामुळं आमचं मोठं नुकसान झालं. 400 पर्यंत जागा येतील अशी आमची अपेक्षा होती, पण 400 पर्यंत जागा आल्या नाही. आणि आम्ही जनतेचा कौल मान्य केलेला आहे. आम्ही काय त्यामध्ये इलेक्शन कमिशनने असं केलं किंवा मतदारांनी काय असं केलं असं आम्ही म्हटलेलं नाही आहे. आम्हाला जागा, बीजेपीला जागा 2014 मध्ये 282 जागा मिळाल्या होत्या. 2019 मध्ये 303 जागा मिळाल्या होत्या. आणि या वेळेला एनडीएसह बीजेपीला 350 पर्यंत आणि एनडीए अशा 400 पर्यंत जागा येतील अशी आमची अपेक्षा होती. पण महाराष्ट्रामध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, वेस्ट बेंगॉलमध्ये आमचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आणि त्यामुळं आणि संविधान कदाचित बदललं जातंय की काय अशी शंका मतदारांच्या मनामध्ये तयार करण्यामध्ये विरोधकांना यश आलं. आणि जरी आमचे काही जागा कमी झाल्या असल्या तरी नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झालेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आज आपल्या देशाची इकॉनॉमी 5 नंबरला होती, ती 4 नंबरवर आलेली आहे. युपीएच्या काळामध्ये माननीय डॉक्टर मनमोहन सिंगच्या काळामध्ये इकॉनॉमी 10 नंबरवर होती. मागच्या 10 वर्षामध्ये इकॉनॉमी आपली 4 नंबर 5 नंबरवर आली होती. आणि आता 3 महिन्यापूर्वीच आपली इकॉनॉमी ही 4 नंबरवर आलेली आहे. जपान 4 नंबरवर देश होता.
आणि 4 नंबरवर आता आपण आलेलो आहोत. आता आमचं लक्ष आहे या वर्षभरामध्ये आपली इकॉनॉमी नंबर 3 वर जाईल, कारण मेक इन इंडियाच्या माध्यमातून नरेंद्र मोदी सरकारने उद्योजकांना मोठं पॅकेज दिलेलं आहे आणि जो माल प्रॉडक्ट करायचा आहे तो प्रॉडक्ट करा आणि एक्सपोर्ट करा. इम्पोर्ट जास्त करण्यापेक्षा आपण आपला माल तयार करू. जगाच्या बाजारपेठेमध्ये भारताचं नाव आज अत्यंत चांगलं आहे. आपल्याला माहीत आहे की कोविडच्या काळामध्ये व्हॅक्सिन जे आहे ते व्हॅक्सिन अमेरिकेसारख्या देशाला आपण पुरवलेलं आहे. करोडो लोकांचे जीव व्हॅक्सिनने वाचवण्याचा प्रयत्न भारतातल्या लोकांचा तर आपण केलेलाच आहे. जगामधले अनेक लोकांना सुद्धा आपण व्हॅक्सिन पुरवलेलं आहे आणि अनेक वस्तू ज्या आहेत त्या आपण जगभरामध्ये पाठवतो आहोत आणि आपला व्यापार सुद्धा अत्यंत चांगला वाढलेला आहे. जरी अमेरिकेने किती टेरिफ वाढवला तरी काय करायचं तो त्यांना अधिकार आहे, त्यांचा देश आहे. त्यामुळं आम्हाला त्याचा मार्ग कसा काढायचा याचा आमचं अर्थ खातं विचार करत आहे. आणि आता आपल्याला आपली इकॉनॉमी, आता आमचं लक्ष असं आहे की 2047ला ज्यावेळेला देशाचा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करू, शताब्दी साजरी करू, त्यावेळेला भारताची इकॉनॉमी नंबर 1 वर आलेली असेल. तर आपण 4 नंबरला आहोत तर 3 नंबरवर तर आपण 1-1.5 वर्षामध्ये जाऊ शकतो असा आमचा अंदाज आहे. आणि त्यानंतरच्या त्याला 2047 येण्याची आवश्यकता नाही आहे. पुढच्या 5-6 वर्षामध्ये सुद्धा आम्ही 1 नंबरला येऊ शकतो अशा पद्धतीची आमची इकॉनॉमिकली आमचा स्टडी आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की नरेंद्र मोदींचं नेतृत्व हे अत्यंत बलशाली आहे आणि नरेंद्र मोदींना हरवणं हे राहुल गांधींच्या कपॅसिटीमध्ये नाही. आणि राहुल गांधी यांना प्रधानमंत्री बनण्याची संधी मिळेल असं मला वाटत नाही. कारण मी ज्यावेळेला UPA सोबत होतो त्यावेळेला सोनियाजींना मी सल्ला दिला होता की राहुल गांधींचा नंतर नंबर कधी लागेल सांगता येत नाही आणि काँग्रेसला क्लिअर मेजॉरिटी कधी मिळेल हे लवकर सांगता येत नाही. तर आता तुम्हाला तुमचं सरकार, आपलं सरकार आहे, UPA सरकार आहे, आम्ही तुमच्यासोबत आहोत. तर आपण 5 वर्ष मनमोहन सिंग राहिल्यानंतर एक तर त्यावेळेला माझी भूमिका अशी होती की पुढच्या 5 वर्षामध्ये शरद पवारांना पंतप्रधान बनवायला पाहिजे होतं, पण शरद पवार साहेबांना काय त्यावेळेला पंतप्रधान बनवण्यात आलं नाही. आणि त्याचं कारण हे आहे की शरद पवार हे काँग्रेसमध्ये नव्हते शरद पवार यांनाही मी एकदा सल्ला दिला होता की आपण काँग्रेसमध्ये NCPला विन करणं अत्यंत आवश्यक आहे आणि सोनिया गांधींना भेटून आपण सांगणं आवश्यक आहे की मी पूर्णपणे आपल्यासोबत आलेलो आहे. मी फॉरेन ओरिजिनच्या मुद्द्यावर तुमच्यावर दूर गेलो होतो, पण त्यावेळेला माझं काय चुकलं असेल, काय झालं असेल, पण मी तुमच्यासोबत आहे. पण त्यावेळेला मी सोनियाजींना एकदा बोललो होतो की राहुल गांधींना एक 2-2.5 वर्षासाठी पंतप्रधान बनवा. त्यावेळेला काँग्रेसला असं वाटत होतं की आम्हाला भविष्यामध्ये मेजॉरिटी मिळेल, त्यावेळेला आम्ही बघू. तर ठीक आहे, तर आता काय होईल ते होईल, पण आता आमचं सरकार हे स्थिर सरकार आहे, आमच्या सरकारला कसलाही धोका नाही. आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालचं सरकार अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालू आहे. फक्त सरकारकडे माझी मागणी ही आहे की आज मला भूम, परांडा, उस्मानाबाद या ठिकाणी काही लोक भेटले आणि त्यांनी मला निवेदन दिलेलं आहे की गो हत्या बंदीच्या कायद्याला आमचा विरोध नाही, पण गोवंश हत्या बंदीचा जो कायदा राज्य सरकारने केलेला आहे तर त्याबद्दल माझ्या पक्षाची भूमिका अशी आहे की, आणि मला काही शेतकऱ्यांनी निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी सांगितलंय की आमच्या भाकड जनावरांचं काय करायचं. पूर्वीच्या काळामध्ये भाकड जनावरं जी होती ती विकली जायची आणि गायीची हत्या करण्याचा विषय नाही, गो हत्या बंदीचा कायदा हेच आहे. पण बाकीच्या भाकड जनावरांच्यासाठी मात्र शेतकऱ्यांची अडचण झालेली आहे की चांगल्या जनावरांना सांभाळावं लागतंय आणि <clears throat> जे काय काय काम जे बैल किंवा इतर काम करत नाही आहेत त्यांनाही सांभाळण्याची पाळी आमच्यावर आलेली आहे. त्यामुळे राज्य सरकारने गोवंश हत्या बंदीचा जो कायदा केलेला आहे त्याचा पुनर्विचार करावा. आणि माझ्या पक्षाने ज्यावेळेला हा कायदा केला त्यावेळेला आम्ही मोर्चे काढलेले आहेत. आम्ही सत्तेमध्ये जरी असलो <clears throat> तरी सुद्धा आम्ही आमची भूमिका त्यावेळेपासून गो हत्या बंदीला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. गायीची हत्या करणं हे चुकीचं आहे. गाई हिंदू धर्माच्या लोकांना पवित्र आहे, पण बाकीच्या जनावरांसाठी हा कायदा असू नये असं आमचं या संबंधातलं मत आहे. दुसरा, मराठा आरक्षणाच्या संबंधातलं एक शिष्टमंडळ मला सारोळ्यामध्ये भेटलं उस्मानाबादमध्ये. <clears throat> त्यांनी मला आग्रह केलेला आहे की आपण मराठा आरक्षणाचे सपोर्टर आहात, तर महाराष्ट्र सरकारला सांगून आमचं जे 29 ऑगस्टला जे आंदोलन मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली होणार आहे तर त्यावेळेला त्याच्या अगोदर काहीतरी निर्णय आमचा झाला तर कदाचित आमचं आंदोलन थांबेल. त्यामुळे आम्हाला काय मुंबईला येण्याची हौस नाही, पण आमची मागणी मान्य करावी. त्यांना मी सांगितलंय की 10% आरक्षण राज्य सरकारने दिलेलं आहे, त्याचं इम्प्लिमेंटेशन ऑलरेडी सुरू आहे. मुलांना शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये राज्याच्या 10% आरक्षण मराठा समाजाला मिळत आहे. फक्त आता कुणबी दाखले जे आहे ते सर्वांना मिळणं अत्यंत अशक्य आहे, पण जे ज्यांचं रेकॉर्डला कुणबी आहे त्यांना ओबीसीचा फायदा मिळाला पाहिजे. पण ओबीसीवर अन्याय होणार नाही अशी भूमिका तर सरकारची आहे. मराठा समाजाला न्याय देताना ओबीसी समाजावर अन्याय नको ही भूमिका त्यांची आहे. आणि मराठा समाजाच्या बाजूनं माननीय देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे मराठा आरक्षणाच्या बाजूनं आहे. आणि या तिघांमध्ये दोन मराठी आहे, ते एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे मराठा समाजाचे नेते आहे. तर आता याच्यातून एखादं मला असं वाटतं की 29 आंदोलनाच्या अगोदर मी मुख्यमंत्र्यांकडे बोलणार आहे की आता 29 तारीख ही आता जवळ येऊ लागलेली आहे. त्याच्या अगोदर जर त्या काही नेत्यांची त्यांची बैठक झाली, त्याच्यामध्ये त्यांचं काय म्हणणं आहे त्याची चर्चा झाली आणि जर काही त्याच्यावर मार्ग निघत असेल तर एखादी बैठक बोलवावी अशी एक माझी सूचना आहे 29च्या अगोदर. त्याच्यातून काय मार्ग निघाला तर आंदोलन होणार नाही. आणि आंदोलन करायचं असेल तर सर्वांना अधिकार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी अनेक वेळा उपोषणही केलेलं आहे. त्यांनी मराठा समाजामध्ये जागृती आणण्याचं मोठं काम केलेलं आहे. अनेक मराठा नेत्यांनी मराठा आरक्षणाची भूमिका घेतली होती, पण मराठा समाजाला खडबडून जागं करण्याचं जे काम आहे ते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की काहीतरी मार्ग याच्यातून निघेल आणि मराठा समाजावर आंदोलन करण्याची वेळ येणार नाही असं मला वाटतं. आणि बाकीचं आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे त्या निवडणुकामध्ये रिपब्लिकन पक्षाला सोबत घेण्याची भूमिका देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा झालेली आहे. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे हे अध्यक्ष असताना त्यांच्यासोबत मी बोललेलो आहे. आणि आता आपले रवींद्र चव्हाणजी जे आहेत ते आता बीजेपीचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आमचं एक शिष्टमंडळ भेटणार आहे. आणि RPIला जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिका यामध्ये काही जागा सोडाव्यात अशी आमची मागणी आहे. काही ऑप्शनच्या जागा असतील त्यामध्ये आमचा विचार व्हावा ही आमची सूचना आहे. आणि प्रत्येक जिल्ह्याला एक 4-5 जरी जिल्हा परिषद आणि 7-8 पंचायत समिती RPIला सोडाव्या अशा पद्धतीची आमची मागणी राहणार आहे. आणि लवकरच आमचं शिष्टमंडळ राजा सरोदे यांच्या नेतृत्वाखाली रवींद्र चव्हाण यांना भेटणार आहे.
आणि आम्हाला सत्तेमध्ये सहभाग मिळाला पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
लोकसभेमध्ये एक विधेयक सादर झालेलं आहे. पंतप्रधान, मुख्यमंत्री, मंत्री यांना जर 21 दिवसांचा कारावास भोगावा लागला तर त्यांची हातात पडतील किंवा त्यांच्यावर कारवाई होईल. कपिल सिब्बल आणि तृणमूल काँग्रेसने विरोध केला. तुमच्या मते हुकुमशाही किंवा मानवाधिकार कायद्याचं गदा आणण्याचं काम सरकारकडून सुरू आहे.
नाही, मला वाटतं की आरोपामध्ये बिलकुल तथ्य नाही, ते निरर्थक आरोप आहे. मानव अधिकाराचा विषय नाही आहे. विषय हाच आहे की जो एखादा व्यक्ती एक महिनाभर जेलमध्ये गेला असेल, त्यामध्ये पंतप्रधान असेल, मुख्यमंत्री असेल, मंत्री असेल, कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही. आणि एकदा जेलमध्ये गेलेल्या व्यक्तीने पुन्हा त्या पदावरती राहणं योग्य नाही. पण त्या लॉजमध्ये, त्या लॉमध्ये हे सुद्धा उद्या होणार आहे. आता ते जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडं ते बिल पाठवलेलं आहे. पण जर आरोप ते सिद्ध झाले नाही तर पुन्हा त्या पदावर जाण्याचा अधिकार आहे असे त्यामध्ये आहे. आणि हे काही विरोधी पक्षासाठी केलं असं नाही, जास्त मुख्यमंत्री आमचे आहेत, प्रधानमंत्री आमचे आहेत, म्हणून आम्हाला त्याचा तोटा आहे. त्यामुळं म्हणजे विरोधी पक्षांनी प्रत्येक विषयाचं राजकारण करू नये. आणि यांनी त्या बिलाच्या कॉपी फाडलेल्या आहे. किती जरी फाडण्याचा प्रयत्न केला तरी जोडण्याचं काम आम्ही करणारे लोक आहोत. आम्हाला तुम्ही जेवढं फाडायचं तेवढं फाडा, पुन्हा जोडण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि जसं समाजाला त्यांनी फोडण्याचं काम केलेलं आहे, राहुल गांधी यांनी पुन्हा पुन्हा संविधान दाखवून समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे मला वाटतं की हा कायदा जो आहे तो कुणाच्या विरोधामध्ये नाही, तर नीतिमत्ता मजबूत करणारा कायदा आहे, भारतीय लोकशाहीला समृद्ध करणारा कायदा आहे, असं आपलं या संबंधातलं मत आहे.
एनडीएच्या वतीने उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये युपीएने पण उमेदवार दिलेला आहे. आंध्र प्रदेशचे जे उमेदवार आहेत त्यामुळे तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमधली मतं त्यांना मिळतील असा एक कयास मानला जातो आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील यांना बोलण्याबाबत फडणवीसांना चर्चा करण्यासाठी पक्षानं त्यांच्यात सांगितलंय असं म्हटलं जातं. असा कुठं धोका होईल असं वाटतं का? चंद्राबाबू नायडू असतील.
नाही, धोकावर होणार नाही. आमच्याकडे क्लिअर मेजॉरिटी आहे, धोकावर काय होणार नाही आहे. चंद्राबाबू नायडू हे आमच्यासोबत आहेत आणि जरी रेड्डी आंध्राचे उमेदवार म्हणून जरी काँग्रेस पक्षाने त्यांचं नाव जाहीर केलं असेल आपल्या अपोजिशननी, तरी निवडणूक लढण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. निवडणूकच आहे उपराष्ट्रपती पदाची आणि लोकसभा आणि राज्यसभेच्या खासदारांना मतदान करण्याचा अधिकार आहे. त्यावेळेला राष्ट्रपतीची निवडणूक असते त्यावेळेला विधानसभेच्या सदस्यांचंही मतदान घेण्यात येतं, पण उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये फक्त जे खासदार आहेत दोन्ही सभागृहाचे त्यांचं मतदान होतंय आणि ते मतदान 9 तारखेला आहे, 9 सप्टेंबरला आहे. 21 तारखेला PC राधाकृष्णनजी आपले महाराष्ट्रातले गव्हर्नर राहिले आणि पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या गव्हर्नरना उपराष्ट्रपती बनण्याची संधी पहिल्यांदाच मिळालेली आहे. त्यामुळं महाराष्ट्रासाठी अत्यंत गौरवशाली अशा पद्धतीचा निर्णय आहे. तरी PC Radhakrishnan तामिळनाडूचे असले तरी ते महाराष्ट्राचे गव्हर्नर म्हणून त्या ठिकाणी गेलेले आहे. त्यामुळं जे काय आपले चंद्राबाबू नायडू यांची जी मतं आहे ती सगळी मतं आम्हालाच मिळणार आहे, कुणाला मिळण्याचा विषय नाही आहे. पण असं काय शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना काय सांगितलं असं नाही, पण मीच आव्हान असं केलं होतं की महाराष्ट्राचे हे
राज्यपाल.
राज्यपाल जे आहे ते आता उपराष्ट्रपदाच्या निवडणुकीसाठी उभे राहिलेले आहे. तर महाराष्ट्रातल्या सगळ्या खासदारांनी त्याचा विचार करावा अशी भूमिका मी मांडली होती. आणि बघूया काय होतं.
स्थानिक स्वराज्य संस्थेत आपण जागा मागितलेली आहे. तसंच मागच्या वेळी सुद्धा आपण विधान परिषद, राज्यमंत्री आणि इतर पदं मागितली होती महामंडळ, त्याचं काय झालं?
महामंडळ तर झाली नाही, त्यामुळे महामंडळ होतील त्यावेळेला आमच्याही लोकांना काहीतरी मिळेल. त्यामुळं एक दोन अध्यक्षपद आम्हाला मिळावेत अशी आमची मागणी आहे. तसं आम्ही मुख्यमंत्र्यांना बोललेलो आहोत. आणि आता ही महामंडळ जी आहे ती मला वाटतं डिसेंबर जानेवारीमध्ये निवडणूक येण्याची शक्यता आहे. त्या झाल्यानंतरच महामंडळ होतील, तर अगोदर करावीत अशी आमची मागणी आहे. निवडणुका येणारच आहे. पण आता सरकार होऊन जवळजवळ आता 8-9 महिने 10 महिने होत आलेले आहे. ऑक्टोबरमध्ये एक वर्ष पूर्ण होणार आहे. ज्या कार्यकर्त्यांनी आपल्याला सत्तेवर बसवलेलं आहे त्या कार्यकर्त्यांना सत्तेचा काहीतरी वाटा दिला पाहिजे, म्हणून लवकर निर्णय घेतला पाहिजे. पूर्वीच्या काँग्रेसच्या काळामध्ये असंच होतं की विलासराव देशमुखांच्या काळामध्ये महामंडळच होत नव्हती. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या वादामध्ये हे आम्हाला द्या, ते आम्हाला द्या. आता या तिघांचा वाद तर म्हणजे वाद असं नाही आहे, पण ज्यावेळेला वाटप होतं त्यावेळेला वादाचे काय मुद्दे पुढे येतात आणि मग ते काम थांबते. पण माझं तिन्ही पक्षाला नम्र निवेदन आहे की तुम्ही ज्या सत्ता आहे ती वाटून घ्या, राहिलेली तरी आम्हाला द्या. त्यामुळं राहिलेली द्या म्हणजे आम्हाला आमचा पक्ष जो आहे, आता आमच्या पक्षाचं नाव कुठं घेतलं जात नाही ही एक आमच्या समाजामध्ये नाराजीची गोष्ट आहे. तीन पक्षाचं सरकार आहे ही गोष्ट चांगली आहे, पण त्या सरकारला आणण्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचाही वाटा आहे. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाला फक्त निवडणूक जोडायला बोलवलं जातं. आता मध्यंतरी सोलापूरमध्ये माननीय मुख्यमंत्री साहेब आले होते आणि राजा सरवदे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहे, आम्ही अलायन्समध्ये आहोत. तर तिथल्या म्हणजे मुख्यमंत्री आल्यानंतर आमच्या प्रदेश अध्यक्षांना तिथं बोलवलं पाहिजे, बोलवत नाही आहे. हे थोडे त्यांनी मुद्दाम करतात असं नाही आहे, परंतु त्यांनी RPI लक्ष ठेवलं पाहिजे असं आपलं मत आहे.
उपराष्ट्रपती पदावरून बाहेर पडल्यानंतर जगदीप धनखड हे दिसत नाही.
चला, हां, काय करायचं?
जगदीप
अरे
जगदीप धनखडांचा राजीनामा अचानक आणि त्यानंतर त्यांचं अज्ञातवास.
हा
काय काय?
उपराष्ट्रपती धनखड साहेब.
हा नाही, नाही, धनखडजी अत्यंत हुशार आणि अत्यंत ऍक्टिव्ह असणारे उपराष्ट्रपती आणि आमच्या राज्यसभेचे चेअरमन होते, अत्यंत अभ्यासू होते. त्यांची तब्येत जी आहे ती अलीकडच्या काळामध्ये ठीक नव्हती. म्हणजे हाऊस चालवणं, सगळ्या विरोधकांना तोंड देणं हे त्यांच्यासाठी अत्यंत थोडंसं अडचणीचं झालेलं होतं आणि त्यांच्या आजारपणामुळे त्यांनी राजीनामा दिलेला आहे.
राज्याची एक मिनिट, राज्याचा विषय एक
आता एकच शेवटचं आम्हाला जायचं. हा.
झालं.
व्हीजेएनटीची कालची कमिटी.